भारतासह जगामध्ये वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होऊ लागली. वाढत्या वृक्षतोडीमुळं त्याचा परिणाम निसर्गावर होऊ लागला. कधी कमी पाऊस पडू लागला तर कधी जास्त पाऊस पडू लागला. पण 1973 साली उत्तराखंड राज्यामध्ये सुंदरलाल बहुगुणा यांनी त्यावेळी चिपको आंदोलन सुरू केलं होतं. उत्तराखंड राज्यामध्ये 70च्या दशकात कंत्राटदाराकडून झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जाऊ लागली होती. ही झाडांची कत्तल कुठेतरी थांबली पाहिजे याचा विचार त्यावेळी सुंदरलाल बहुगुणा यांनी केला आणि त्यांनी चिपको आंदोलन हाती घेतलं. ज्या ज्यावेळी कंत्राटदार झाडं तोडण्यासाठी येत होते त्या त्यावेळी सुंदरलाल बहुगुणा आणि त्यांचे जे काही समर्थक होते ते झाडाला मिठी मारून बसत होते. त्यांचं हे आंदोलन अनेक वर्ष चालू राहिलं. त्याचा परिणाम पॉझिटिव्ह होत राहिला आणि त्यावेळी इंदिरा गांधी यांनी त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली आणि 15 वर्षे झाडं तोडण्यास इंदिरा गांधी यांनी त्यावेळी बंदी घातलेली होती. जगानेही सुंदरलाल बहुगुणा यांच्या या चिपको आंदोलनाची दखल घेतली होती. आजची परिस्थिती बघितली तर आज महाराष्ट्रासह देशातल्या विविध भागामध्ये झाडांची संख्या दिवसेंदिवस कमी होऊ लागली. झाडांची संख्या वाढवण्यासाठी राज्य सरकार विविध पातळीवर प्रयत्न करत असले तरी तितका प्रयत्न यशस्वी होताना दिसून येत नाही. सुंदरलाल बहुगुणा यांच्यासारखे कार्यकर्ते आणि यांच्यासारखे वनरक्षक प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये जर निर्माण झाले तर नक्कीच महाराष्ट्रासह देशामध्ये झाडांची संख्या वाढल्याशिवाय राहणार नाही.